राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष योगेशभाई बहल आपल्यासोबत आहे. भाई, काय सांगाल, आता थोड्याच वेळापूर्वी तुम्ही स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या स्मृतीचं दर्शन घेतलंय. आज शंकर जगताप आपला नामांकन अर्ज दाखल करताय, कशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे?
नियोजन अतिशय उत्तम आहे आणि मला विशेष आनंद वाटतो की आजचा दिवस 28 ऑक्टोबर आज सोमवार आहे आणि आज शंकर मंदिरामध्ये जाऊन शंकर जगतापांनी दर्शन घेतलेले आहे आणि कैलासवासी लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या स्मृतीस्थळापासून आता त्याचे आशीर्वाद घेऊन ते आज फॉर्म भरायला निघत आहेत. आपण पाहता की खूप मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आता महायुतीचे कॅन्डिडेट असल्यामुळे आपण बघताय की RPIचे कॅन्डिडेट आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कॅन्डिडेट, भारतीय जनता पार्टीचे कॅन्डिडेट, शिवसेनेचे कॅन्डिडेट, सॉरी सर्व कार्यकर्ते आहेत. कॅन्डिडेट म्हणतो मी, कार्यकर्ते, सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत प्रामुख्याने. आणि मी आपला विश्वास देऊ इच्छितो की या ठिकाणी महायुतीचे तिन्ही उमेदवार म्हणजे आज आता तर आपण शंकरभाऊ जगतापांचा भरतोय, थोड्याच वेळात आता अण्णा बनसोडे यांचाही फॉर्म आज दाखल होणार आहे आणि उद्या महेश लांडगे यांचा फॉर्म दाखल होणार आहे. तर मला विश्वास आहे की जनता जे महायुतीने जे काम केलेलं आहे, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस, आदरणीय अजितदादा पवार, अजितदादा पवारांनी तर विकासाचा झपाटाच लावला आहे आणि कैलासवासी लक्ष्मण जगताप आधी दादांबरोबरच होते आणि अनेकांनी हे सर्व नेते मंडळी जे आता नंतर वेगवेगळ्या पक्षामध्ये गेले आहेत, काही ही सर्वजण अजितदादांच्या सोबतच काम करत होते आणि या सर्वांनी मिळूनच या शहराचा चेहरा मोहरा बदललेला आहे. त्यामुळे अजितदादांची ओळख एक विकास पुरुष म्हणून आहे आणि आपण पाहतोय की भारतीय जनता पार्टीची ह्या भागामध्ये चिंचवड मतदारसंघामध्ये असलेली ताकद, त्याच्याबरोबर राष्ट्रवादीची ताकद, RPIची ताकद आणि शिवसेनेची ताकद, त्यामुळे या ठिकाणी मला विश्वास आहे की चांगल्या मताधिक्याने शंकर जगताप यांचा विजय होईल.
तुमची जबाबदारी खरं तर वाढली आहे शहराध्यक्ष झाल्यापासून, मात्र आपण पाहतोय चिंचवड विधानसभा मतदारसंघातून महायुतीमध्ये आता बंडखोरी झालेली आहे. नाना काटे हे अपक्ष अर्ज भरतात आहे, कसं पाहताय एकंदरीत नाना काटेंची काही मनधरणी सुरू आहे?
इथून मागे सुद्धा नानांनी आपल्याला माहित असेल की मागे ज्या वेळेला वहिनी उभ्या, अश्विनीताई उभ्या होत्या त्यावेळेला त्यांनी अधिकृत त्यांना उमेदवारी मिळाली होती सर्वची मिळून, परंतु काही त्यावेळेला त्यांना थोडी मतं कमी पडली. त्यामुळे त्यांना एक विश्वास आहे की त्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी आमदारकी लढून विजय. त्यांनी अर्थात अजितदादांकडे खूप हट्ट धरला होता की आपल्याकडे हे पद यायला पाहिजे किंवा ही सीट आपल्याकडे यायला पाहिजे, परंतु महायुतीच्या धर्माप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत त्या त्या विद्यमान आमदारांना त्या ठिकाणी रिपीट करण्यात आलेले, बहुतांश लोकांना रिपीट करण्यात आले. त्यामुळे भोसरी मतदारसंघाची भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना, चिंचवड मतदारसंघाची ही भारतीय जनता पार्टीच्या सिटिंग मेंबरला आणि पिंपरीची अण्णांना म्हणजे NCPला, अशा पद्धतीने जे त्यांच्यामधली जी वाटाघाटीचे सूत्र होते, त्या सूत्रामुळं इथं अपयश आलंय. अन्यथा नाना काटे हा अजितदादांचाच पाईक आहे. प्रशांत शितोळे असेल, मयूर असेल, सर्व नडे असतील, हे सर्वजण मंडळी ही दादांवर प्रेम करणारी, दादांवर निष्ठा ठेवणारी आहेत. थोडासा राग रोष असतो. आता जरी त्यांनी फॉर्म भरला असेल तर अजून 4 तारीख पुढे आहे. 4 तारखेपर्यंत माघार घेण्याची अवधी आहे. आम्ही सर्वजण प्रयत्न करू की नानांना स्वघरी आनंदाने पुढे, म्हणजे अर्थात आनंदाने जरी नाही आला तरी स्वघरी आणून त्याला आमच्याबरोबर ठेवून युतीच्या उमेदवाराचा प्रचार करण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे.
कशा प्रकारे मनधरणी करण्याचा प्रयत्न करणार? कारण नाना ठाम दिसतात ते महाविकास आघाडीकडून पण इच्छुक होते, मात्र तिथं राहुल कलाटेंना उमेदवारी मिळाली.
नाही, आता कसं आहे की शेवटी ज्या वेळेला एखादी व्यक्ती अपक्ष लढायची म्हणते त्यावेळेला अपक्ष लढणं थोडंसं अवघडच असतं. त्यामुळे त्या बाबतीत त्याची आम्ही समजूत काढू की बाबा आपलं करिअर आपण आता त्याचं ते आता वर्चस्व चांगलं आहे. ताई त्यांच्या सुविध पत्नीसुद्धा तिथं नगरसेविका म्हणून काम करतात, नाना स्वतः नगरसेवक म्हणून काम करतात. त्याच्या आधी शंकर काटे त्यांचे भाऊ हे नगरसेवक होते. त्या ठिकाणी त्यांचं प्राबल्य चांगलं आहे. परंतु आम्ही अशी त्यांना विनंती करणार की आपण थांबण्यामध्येच बरं आहे, कारण विभाजनाचा फायदा कितपत होणार हे सांगता येत नाही. कारण दुसरी गोष्ट ही तेवढीच सत्य आहे की चिंचवड मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व जास्त आहे. आता मागच्याच खासदारकीच्या इलेक्शनला आपण पाहिलं असेल की त्या ठिकाणी आपण जवळपास 75,000हून अधिक मताधिक्य मिळालेले आहे.
नक्कीच आपण पाहतो आपल्यासोबत आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष योगेश बल होते. त्यांनी देखील विश्वास व्यक्त केला की चिंचवड विधानसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवारच जो आहे तो निवडून येईल. मात्र नाना काटेंनी जी बंडखोरी केली त्यांची देखील समजूत काढण्यात येईल असं देखील त्यांनी सांगितलंय. कॅमेरामॅन मानदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.